होय होय वारकरी, डोळा पाहे पंढरी. रामकृष्ण हरी माऊली. तुम्हाला माहिती आहे का, पंढरपूरची जी पंढरीनाथाची वारी आहे ती पहिलं कोणी केली? महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. अनेक संत या महाराष्ट्राच्या जन्मभूमीत जन्माला आले. त्यामध्येच म्हणजे संत ज्ञानेश्वर महाराज, ज्यांनी ज्ञानेश्वरी लिहिली, संत तुकाराम महाराज ज्यांनी गाथा लिहिली, संत सोपान काका, तसंच संत जनाबाई, संत मुक्ताबाई असे अनेक संत आपल्या महाराष्ट्रभूमीमध्ये जन्माला आले. आणि संतांमुळे आपला महाराष्ट्र हा संस्कृती खूप जपत आहे. छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी आहे. तर ऐका, एकदा भगवान विष्णू हे आपल्या रुक्मिणी मातेला भेटण्यासाठी दिंडीरवनात चालले होते. तेव्हा तिकडे जाताना त्यांचे भक्त भक्त पुंडलिक यांना भेटण्यासाठी ते भक्त पुंडलिकाच्या घरी गेले आणि दारातून आवाज देत होते. तर भक्त पुंडलिक हे आपल्या आईवडिलांची सेवा करण्यामध्ये व्यस्त होते. तर भक्त पुंडलिकाने पाठीमागे बघितलं तर साक्षात भगवान विष्णू त्यांना भेटण्यासाठी आले होते. परंतु ते आपल्या आईवडिलांची सेवा करण्यात व्यस्त होते, म्हणून त्यांनी देवाकडे वीट फिरकावली आणि सांगितलं की देवा, तुम्ही या विटेवरती उभे राहा, मी माझ्या आईवडिलांची सेवा करत आहे. तर देव छान कमरेवर हात ठेवून आपल्या भक्तासाठी विटेवरती उभे राहिले. तर देवांनी कमरेवर हात ठेवून छान उभे राहिलेले देवांचं ते देखणं रूप बघण्यासाठी खूप सारे देवी देवता व्याकुळ झाले होते देवांना भेटण्यासाठी. त्याच्यामध्येच देवांचं हे देखणं रूप पाहण्यासाठी भगवान शंकरांना, म्हणजे भगवान शिवजी आहेत, यांना त्यांचा मोह आवरला नाही आणि पार्वती माता आणि गणपती आणि आपल्या नंदीसोबत ते देवाला भेटण्यासाठी गेले. देवाला तिथे भेटण्यासाठी देवांनाही त्यांना बघून खूप आनंद झाला आणि त्यांनी भगवान शिवजींना आपल्या डोक्यावर घेतले. म्हणून तर पांडुरंगाच्या डोक्यावरती जे शिवलिंग आहे ते भगवान शिवलिंग आहे. अशा प्रकारे भगवान शिवजींनी भगवान शिवजींनी पंढरीनाथाची पहिली वारी केली होती. रामकृष्ण हरी माऊली.